माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु जर हा व्हिडिओ संपूर्ण जर बघितला तर 100% बोरच्या लाईनीमधला जे पाणी कमी जादाचा प्रयोग आणि कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्यामधला फरक <coughs> एकदम क्लिअर समजणार आहे. कारण आजच्या <coughs> व्हिडिओमध्ये तीन प्रकारे रॉड आहेत, त्यांना पाण्याची लाईन आणि कोरडी लाईन याच्यातला कसा ते फरक दाखवितात या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि नारळसुद्धा, आणि याच्यामध्ये एक खास असा एक प्रयोग आहे <clears throat> का त्याच्यामध्ये आणखीन कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला, मग तो नारळावरचा माणूस असो या <clears throat> रॉडवरचा, ह्या दोघाला ह्या प्रयोगाचा फायदा होणार आहे आणि 100% होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आता मी स्टार्ट करत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये <clears throat> पाहत राहा तुम्ही पाण्याची लाईन आणि कोरडी लाईन. इथं तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का इथं एक विहीर आहे <clears throat> आमची जुनी आणि त्याचा एक इथं कोरडी लाईन आहे. तर <clears throat> हे एक तांब्याचा रॉड आहे आणि एक लोखंडाचा रॉड आहे आणि त्याला पुढून थोडं जर्मलचं वायर टाकलेलं आहे लोड म्हणून. तर ते जर कुणी असं धरलं तर ते बरोबर असं वाटतं की इथं पाणी आहे. तर ही कोरडी लाईन आहे का पाण्याची लाईन आहे हे जर ओळखायचे असले तर ह्याच बारीक रॉडनं दोन प्रयोग आहेत. <clears throat> सगळ्यात अगोदर मी पहिला दाखवीन. <clears throat> थोडं मागं उभं राहायचं आहे आणि आपला जे डावा पाय आहे म्हणजे लेफ्ट पाय ते पुढं असं करून पाहायचं आहे. तर नाही जर दाखायला लागलं तर समजा कोरडी लाईन, आणि उजव्याने जर दाखवायला लागला ह्या पायाने, राईट पायाने, तर <clears throat> पाण्याची लाईन असू शकते आणि कोरडी लाईन असू शकते. पण जर डाव्या पायाने जर लाईन दाखिली समजा रॉडने, मग हे रॉड असू या आणखीन दोन रॉड पद्धतीचे रॉड आहे <clears throat> त्यांनी जर दाखविली तर समजायची ती पाण्याची लाईन आहे. तर आणि <clears throat> दुसरी एक पद्धती आणखीन, जर पाणी जर असलं हे रॉड पहा अशी वापस आली आणि पाणी जर असलं तर हे लहान रॉड काय करते मी पाण्याच्या लाईनीवर तुम्हाला नंतर पुढं दाखविणार आहे. हे तांब्याचे रॉड आहे लांब लचक, इकडे पहा. हे सुईचा पाय आहे म्हणजे राईट पाय, यांनी ही लाईन दाखवते इकडे पहा. आणि ही कोरडी लाईन आहे बरं का, पण डाव्या पायाने ही दाखवत नाही. हे दोन रॉड झाले आणि हे तिसरा रॉड इकडे पहा. सुईच्या पायाने म्हणजे <clears throat> right पायाने दाखिली. त्या जे डावा पाय आहे त्यांनी त्या तिसऱ्या रॉडने सुद्धा दाखविली नाही. आणि हे नारळ आहे इकडे पहा, उजव्या पायाने पहा हे दाखवीत इकडे पहा. आणि हे डाव्या पायाने पाय कसं शांत बसलं. थोडं इकडे बाजूला ठेवायचं, इकडे जर नेलं ना त्याच्या अंगावर जर नेलं तर ते उचलू शकतं, कशामुळं त्या पायामुळं नाही. आणि उजव्या सुईच्या पायाने उचलं तर डाव्या पायाने बी सुद्धा दाखवायला पाहिजे तेव्हा ती पाण्याची लाईन. आणि <clears throat> हे एकदम चोपडं नारळ आहे इकडे पहा, सुईच्या पायाने पहा इकडं उचलं तर आणि डाव्या पायाने थांबतं कोरड्या लाईनवर बरं का. आणि <clears throat> जर आणखीन कोरड्या लाईनीची आणि पाण्याच्या लाईनीची जर परफेक्ट ओळख करायची असली तर त्या लाईनीपासून असं 20 फुटावर <clears throat> नारळ ठेवायचं, त्या लाईनीपासून 20 फुटावर नारळ ठेवायचं, त्याच्यावर बसायचं आणि दुसरं नारळ पाण्याचं त्या लाईनवर ठेवायचं आणि दुसऱ्या माणसाला त्या नारळाला हात लावायला लावायचं. जर ह्या 20 फूट बसल्यावर जो लांब बसलेला माणूस आहे तो जर फिरायला लागला तर समजून घ्यायचं ही पाण्याची लाईन आहे. आता हे झाले कोरड्या लाईनीवरचे त्या रॉडचे प्रयोग. आता पाण्याच्या लाईनीवर बघू. सगळ्याच्या अगोदर <clears throat> या बारीक रॉडने दाखवतो मी तुम्हाला. पहिला असं सगट जाऊन दाखवतो.
दाखिलं. आणि जर पाणी याच्या ह्या रॉड, ह्या बारीक बारीक रॉडचा आणखीन एक प्रयोग आहे. पाणी कमी आहे का जादा आहे, तर त्याला असं थोडं असं चार बोटावर ठेवायचं आणि असं धरायचं. इकडं पहा, पाणी जर जादा असलं तर ते 2-3 राऊंड मारतात. इकडं पहा, डबल पहा. पाणी जर जादा असलं तर हे रॉड, दोन्ही बी रॉड 2-3 राऊंड असे मारतात. ह्या बारीक बारीक रॉडचा प्रयोग आहे हो. आणि आणखी तुम्हाला ते पायाचं सांगत होतं ना, इकडे पहा, याला उजव्या पायाने सुद्धा दाखविते आणि ही पाण्याची लाईन असल्यावर याला इकडे पहा, हे जे डावा पाय राहील आमचा त्याने सुद्धा दाखविते, म्हणजे लेफ्ट जे पाय आहे त्याने सुद्धा या रॉडवर दाखवते. आणि लोखंडीने सुद्धा पहा, हे उजवा झाला आणि इकडे पहा डाव्या पायाने सुद्धा दाखवते, म्हणजे चांगली लाईन आहे. आणि तांब्याच्या रॉडने सुद्धा बघा, पहिले सुईच्या पायाने इकडे पहा दाखविली आणि आता इकडे पहा डाव्या पायाने. तर दोन्ही पायाने दाखायला पाहिजे तर ती पाण्याची लाईन. जर सुईच्या पायाने जर दाखवली तर ती कोरडी लाईन. नारळाने सुद्धा बघा इकडं, सुईच्या पायाने तर कुठं कोरडी लाईनवर बी उचलतो, पण त्या डाव्या पायाने सुद्धा उचलायला पाहिजे. आणि कोणता बी नारळ उचलायला पाहिजे, सोललेला बिगर सोललेला काही बी, तर ती पाण्याची लाईन. आणि कमी जादासाठी तुम्हाला सांगितलं होतं, असे जर बारीक जर रॉड असले तर त्याला असं धरायचं आणि जर 2-3 राऊंड जर मारून असं जर केलं त्यांनी तर समजून घ्यायचं ते पाणी जादा आहे. आणि आणखीन जादा पाण्यासाठी तांब्याचा रॉड जर असं एक धरला आपण आणि जर एक पाय पुढं केला तर ती पाण्याची दिशा दाखवत होतो. असं लांब बी आपण जाऊन त्या पाण्याची कमी जादाचा अंदाज काढू शकतो. आता राहिला नुसतं हाईटचा, तर हाईटच्या अंदाजचा व्हिडिओ मी <coughs> उद्या टाकणार आहे. हाईटचा अंदाज थोडा कोणत्या बी पाण्याचा फेल जास्त जातो, पण तरी मी टाकायचा प्रयत्न करीन. <coughs> आणि आजचे जे प्रयोग तुम्ही पाहिले ते व्यवस्थित ध्यान करून पहा, जेणेकरून <coughs> शेतकऱ्याचा हा प्रयोगाने 100% फायदा होणार आहे. आणि ज्या लोकांनी सगळ्यांनी हे व्यवस्थित व्हिडिओ पाहिला त्यांच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.